कोपरगाव तालुक्यातील सुरेगाव येथे शनिवारी पहाटेच्या सुमारास विकास वाबळे यांच्या मालकीच्या मातोश्री किराणा अँड जनरल स्टोअर्सचे शटर उचकटून अज्ञात चोरट्यांनी सुमारे 54 हजारांचा मुद्देमाल चोरून नेला असल्याची फिर्याद ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये नोंदवण्यात आली होती. कोळपेवाडी सुरेगाव या परिसरात चोरट्यांनी धुमाकूळ घातला असल्यानं घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली एक पथक तयार करून आरोपींचा शोध घेण्यात आला असून आरोपी नामे कपिल राजू पिंजारे, वयवर्ष 27, राहणार माळीनगर कोपरगाव याला पोलिसांनी अवघ्या 48 तासात तपास करून अटक केली आहे. चोरट्यांना इतर अल्पवयीन आरोपींना सोबत घेऊन चोरी केल्याची कबुली दिल्यानंतर त्याच्याकडून एक मोबाईल आणि सुमारे 17,000 रुपयांचा किराणा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केलाय. त्याच्यावर विविध कलमांतर्गत कोपरगाव ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांनी दिली आहे.
वाबळे वस्ती सुरेगाव येथील राहणारे फिर्यादी विलास मनोहर वाबळे यांच्या किराणा दुकानातील किराणा माल जवळजवळ 55,000चा किराणा माल हा दिनांक 6 ऑगस्ट 2025 रोजीच्या रात्रीदरम्यान काही अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करून चोरून नेला अशा प्रकारची तक्रार प्राप्त झाल्याने कोपरगाव तालुका पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने सर्वप्रथम आम्ही टीम तयार केली, कारण सुरेगाव हद्दीमध्ये चोऱ्यांचं प्रमाण वाढलेलं होतं. त्यामुळं आम्ही नव्याने आमच्याकडे जॉईन झालेले API Sundarde तसेच महिला PSI Mukne madam, police हवालदार बीटचे दहिफळे, नंतर पोलीस हवालदार बोटे, पोलीस शिपाई गुंजाळ असे आम्ही वेगवेगळी पथकं तयार करून गुन्ह्याच्या अनुषंगाने काय माहिती उपलब्ध होते का याची हे करण्यासाठी पथकं तयार केलेली होती. त्या दरम्यान आम्हाला माहिती मिळाली की सदरचा गुन्हा हा मोतीनगर भागातील राहणारा कपिल पिंपळे व त्याचा एक अल्पवयीन साथीदार यांनी मिळून केलेला आहे अशी माहिती मिळाल्याने आम्ही एक ॲम्बुश रचून त्याची गोपनीय माहिती काढून त्याला गुन्ह्यामध्ये ताब्यात घेतले आणि ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली. त्याच्याकडून गुन्ह्यात घरफोडी करून चोरी गेलेला मुद्देमालापैकी 20,000चा मुद्देमाल आपण हस्तगत केलेला आहे. त्याला मान्य न्यायालयापुढे हजर केले असता त्याला 11 ऑगस्टपर्यंतचा पोलीस कस्टडी रिमांड मंजूर झालेला आहे. पुढील तपास API Sundarde हे करत आहेत.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.